अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार. उद्या आहे श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार. बघा अत्यंत महत्त्वाचा दिवस. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ पूजापाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी आणि पवित्र अभ्यंग स्नान करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत प्रभावी मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. आपण सगळेच लोक बघा श्रावण सोमवारी व्रत धरतो, महादेवांची उपासना करतो, शिवलिंगाची आपण पूजा करतो, दूध पंचामृताचा अभिषेक घालतो, दिवसभर उपवास करतो, मंत्र स्तोत्र ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. कारण कारण श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. बघा श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी जितका प्रभावी मानला जातो तितकाच महत्त्वाचा प्रत्येक सोमवार हा अभ्यंग स्नानासाठी विशेष असतो. पवित्र स्नान. आता आमच्या भागामध्ये गरम पाण्याची कुंड आहेत, जिथे मी बघते की प्रत्येक श्रावण सोमवारी असंख्य पब्लिक असते. संपूर्ण श्रावण महिना तर लोक येतातच, पण श्रावणातील सोमवारच्या दिवशी विशेष गर्दी असते. कुठलाही पूजापाठ असेल, कुठलंही व्रत धारण करायचं असेल, इच्छाप्राप्तीची एखादी सेवा असेल किंवा त्वरित फळ देणारी एखादी सेवा तुम्हाला सुरू करायची असेल तर त्यासाठी पवित्र स्नान बघा खूप महत्त्वाचे असते. बऱ्याच वेळा आपण बाधित असतो, आपल्याला नजर लागलेली असते, तांत्रिक बाधा आपल्या पाठी लागलेली असते, काहीतरी एक निगेटिव्ह निगेटिव्हिटी आपल्यात असते, निगेटिव्ह वाईब्स आपल्या अवतीभोवती असतात. आणि जेव्हा अशा गोष्टींमध्ये तुम्ही सेवा करता, आराधना करता, पूजा करता, व्रत धरता, तेव्हा ती पूजा आपल्याला फळीस जात नाही. मग आपण म्हणतो की मी इतकी सेवा केली, मी व्रत धरलं, उपवास केला, पण माझ्या पूजेचं मला फल मिळालंच नाही. त्याला कारण ही एकच गोष्ट असते, कारण अवतीभोवतीची निगेटिव्हिटी आणि तुमच्यात असणारी बाधा. ही बाधा दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. जरी तुमच्या आजूबाजूला कुठेही तीर्थक्षेत्र नसेल, तुम्ही तिथे जाऊन अभ्यंग स्नान करू शकणार नसाल, तरी घरीच अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या वस्तू तुम्ही उद्या अंघोळीच्या पाण्यात घातल्या आणि त्या पाण्याने जर उद्याच्या दिवशी तुम्ही स्नान केलं तर तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. इच्छित मनोकामना पूर्ण होईल, संपूर्ण घराचं शुद्धीकरण होईल, तुमच्या अवतीभोवती असणारी निगेटिव्हिटी दूर होईल, घरात सकारात्मकता येईल आणि उद्याच्या दिवशी जे व्रत धराल किंवा ज्या सेवा कराल त्याचं पूर्ण पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. मग आता सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठायचं आहे, कारण श्रावणातील हा दुसरा सोमवार आहे.
सकाळी लवकर उठा, कारण श्रावणातील सोमवारच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. ठीक आहे, एक सहापर्यंत तरी उठा. अंघोळीचं जे आपलं पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे थोडंसं कच्चं दूध घाला. गाईचं म्हशीचं कुठलंही जे तापवलेलं नसतं असं कच्चं दूध. आता कच्चं दूध तुम्हाला आत्ताच आणणं शक्य नाही किंवा सकाळी तुम्हाला अगदी आणणं शक्य नाही. तुमच्याकडे जर आता रात्रीचं दूध असेल, तापवलेलं दूध दूध असेल तर तुम्ही अगदी एक चमचाभर ते दूध घातलं तरीही चालेल. कच्चं किंवा तापवलेलं एक चमचाभर दूध अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. पंचगव्य घरात असेल तर एक चमचाभर पंचगव्य घाला, नसेल तर नका घालू. नसेल तर पुढचं जे साहित्य सांगते ते घाला. थोडंसं गोमूत्र, घरामध्ये गोमूत्र असतं, गोमूत्राची बॉटल असते बघा आपल्याकडे, यातला एक झाकणभर गोमूत्र घालायचं आहे आणि एक झाकण तुम्हाला गंगाजल, गंगेचं नदीचं जे तीर्थ असतं हे एक चमचाभर घालायचं आहे. हे सगळं घातलं की त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला एक फिटकरी, सफेद रंगाची तुरटी जी महादेवांना विशेष प्रिय मानली जाते, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी बघा तुरटी ही खूप प्रभावी असते. एक तुरटी तुमच्या घरात समजा तुम्हाला खूप त्रास होत आहे, घरात खूपच जास्त निगेटिव्हिटी आहे, तर ही तुरटी सकाळी उठल्याबरोबर घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करा. तुम्हाला सतत आजारपण येत आहे, अपयश येत आहे, तर ही तुरटी अँटी क्लॉकवाईज स्वतःवरून सात वेळा ओवाळा आणि त्याच्यानंतर ही जी तुरटी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात घाला. आता हे अंघोळीचं पाणी व्यवस्थित मिक्स करायचं, तुरटी पूर्ण त्याच्यामध्ये विरघळवायची आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम न सॉरी ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्ष्म मृत्युमुक्तिमोक्षमामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्ष्म बंधनान मृत्युमोक्षमामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्म्य बंधनान मृत्युमोक्षमामृतात्. ओम त्र्यंबके <clears throat> sorry ओम त्र्यंबके यजा सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्म्य बंधनान मृत्युमोक्षमामृतात्. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे तुम्ही अगदी याचा जप केला तरीही चालेल. ठीक आहे, ओम नमः शिवाय कमा किंवा महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या पद्धतीने पवित्र स्नान करून झालं की त्याच्यानंतर शक्यतो उद्या सफेद रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. व्हाईट रंगाची साडी, व्हाईट रंगाचे कपडा परिधान केले की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तुळशीच्या समोर उद्या तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दारात रांगोळी काढायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. घरात सकारात्मकता येण्यासाठी सुद्धा तुम्हाला उद्या श्रावण सोमवारी थोडंसं अगदी किंचित तुम्हाला गोमूत्र आपल्या घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. दिवसभर महादेवांची उपासना करायची आहे. शक्य असेल तर व्रत धरायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला सतत शिवस्तुती असेल, शिवलीला लीलामृत ग्रंथ असेल किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र असेल, किंवा शिवनामावली असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला जास्तीत जास्त पठण करायचं आहे. श्रावण सोमवारच्या दिवशी तुम्ही महादेवांची जेवढी जास्त सेवा करता त्याचं फळ तुम्हाला तितक्या शीघ्ररित्या आणि तितक्या तत्परतेने मिळतं. बघा, ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्यानंतर आपलं दारिद्र्य दूर करण्यासाठी, घरात असणारी अत्यंत गरिबी नष्ट करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि महादेवांची कृपा वर्षभर आपल्यावरती राहण्यासाठी, मुलांचं भविष्य छान होण्यासाठी, मुलांना यश मिळण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी उद्या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी सफेद रंगाच्या वस्तूंचं शिवमंदिरात जाऊन दान करा. तुम्ही पांढरे तांदूळ दान करू शकता, पांढरी फुलं दान करू शकता, पांढरी फळं दान करू शकता, पांढरं कापड दान करू शकता, पांढऱ्या साड्या दान करू शकता, पांढऱ्या रंगाची खीर असेल, पांढऱ्या रंगाचं अगदी काहीही. उद्याच्या दिवशी जर तुम्ही शिवमंदिरातून एखाद्या दो एखाद्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाच जेवढे शक्य तेवढ्या व्यक्तींना थोडं तरी काही दान केले ना, तर तुमचं भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. महादेवांची अखंड कृपा राहील, गरिबी आणि दरिद्रता दूर होईल. अखंड तुमच्या आयुष्यामध्ये जे काही नकारात्मक आहे ते पूर्ण सकारात्मक होईल. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात. उद्याच्या दिवशी एवढ्या गोष्टी जरी केल्या तरी खूप आहे. अत्यंत साधा सोपा <clears throat> video आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.